नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवारांच्या सहा आमदारांचा शरद पवारांनी केला खेळ खलास. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सहा आमदार अजित पवार गटात गेले आहेत. या आमदारांचा शरद पवार यांनी त्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी उभे करून त्यांच्या मतदारसंघातच बंदोबस्त केला आहे. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह गेले तरी शरद पवारांच्या राजकारणामुळे या आमदारांची भावी वाटचाल सोपी राहिलेली नाहीत. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि त्यांचे चिन्ह बंडखोर अजित पवार गटाला दिले आहेत. हा राष्ट्रीय नेते शरद पवार यांना मोठा धक्का मानला जातो. त्यामुळे अजित पवार गटात आनंदाचे वातावरण असले तरी ग्राउंड लेव्हलला या पक्षाच्या नेत्यांमध्ये तेवढा आत्मविश्वास दिसून येत नाही. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या पक्षाचे भवितव्य भाजपच्या कृपेवर अवलंबून असेल असे नाशिककरांचे चित्र आहेत. नाशिक जिल्ह्यातील आमदार सरोज अहिरे देवळाली या वगळता उर्वरित पाच आमदार राजकीयदृष्ट्या अत्यंत मातब्बर आहेत. मात्र सरळ लढतीत मतांचे गणित त्यांच्या हातून निसटण्याची भीती आहे. गेल्या सहा महिन्यात शरद पवार यांनी बसवलेल्या महाविकास आघाडीच्या घडीमुळे निर्माण झाली आहेत. यामध्ये पक्ष कम कमकुवत असला तरी जिल्ह्यात शरद पवार यांच्या भोवतीचे राजकीय वलय मतदारमध्ये कायम आहेत. छगन भुजबळ, नितीन पवार, दिलीप बनकर, माणिकराव कोकाटे, सरोज अहिरे या आमदारांचा शरद पवार गेम करणार हे निश्चित आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.